दक्षिण Solapur पंचायत समितीमध्ये माननीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानच्या अनुषंगाने जी पत्रकार परिषद आपण बोलवली होती, त्या पत्रकार परिषदेला उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बंधूंचं तसेच माझे सहकारी सहाय्यक गट विकास अधिकारी देसाई साहेब यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे एक नाविन्यपूर्ण अभियान आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये सुरू होत आहे. या अभियानाची पूर्वतयारी म्हणून पुणे या ठिकाणी एक कार्यशाळा झालेली होती. या कार्यशाळेमध्ये आपल्या Maharashtra राज्याचे ग्रामविकास मंत्री व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेब यांनी या अभियानाबाबत सविस्तर अशी माहिती दिलेली होती. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमारजी गोरे साहेब यांच्या संकल्पनेतून हे एक अभिनव अभियान या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. यापूर्वी देखील अनेक अभियानं झालेली आहेत. प्रत्येक अभियानामध्ये आपण हिरिरीने भाग घेतलेला होता. मात्र हे अभियान जरा वैशिष्ट्यपूर्ण या दृष्टीने आहे की यापूर्वीची जी अभियानं होती ती विशिष्ट अशा घटकावरती केंद्रित करणारी होती. उदाहरणार्थ जे ग्राम स्वच्छतेचं अभियान होतं ते स्वच्छतेवरती भर देत होतं, तंटामुक्तीचं अभियान होतं ते तंटामुक्तीवरती भर देत होतं, संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान होतं ते स्वच्छतेवरती भर देत होतं. मात्र हे एक असं अभियान आहे की ग्रामपंचायतीची जी कर्तव्य आहेत, ग्रामपंचायतीची जी जबाबदारी आहे, या जबाबदारीची जाणीव करून देणारा आणि प्रत्येक घटकाला न्याय देणारा असं एक शंभर मार्काची मूल्यांकन पद्धती असणारा हे अभियान आहे. याच्यामध्ये स्वच्छता आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे, पर्यावरण आहे, आर्थिक संपन्नता आहे, महिला बचत गटांचं सक्षमीकरण आहे, अशा विविध घटकांना स्पर्श करून जाणारं हे अभियान आहे. या अभियानाच्या अनुषंगाने जिल्हा स्तरावरती देखील एक कार्यशाळा झाली. या कार्यशाळेमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सर असतील किंवा पुन्हा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असतील यांनी देखील संपूर्ण जिल्ह्यातील सरपंच आणि ग्रामसेवक यांना संबोधित केलेलं आहे. तालुका स्तरावरती देखील आपली तीन तारखेला कार्यशाळा झालेली आहे. या कार्यशाळेसाठी आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार सुभाष बापू देशमुख साहेब उपस्थित होते. त्यांनी देखील सर्व सरपंचांना आवाहन केलेलं आहे की या ग्राम या अभियानामध्ये सर्वांनी हिरिरीने सहभाग घ्यायचा आहे. फक्त बक्षिसाच्या रकमेसाठी हे अभियान नसून गावातील परिपूर्ण असा विकास, गावातील सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी, गावातील सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा याची पूर्तता करणारं हे अभियान आहे. जरी या अभियानाच्या पुरस्कारांची रकमा पाहिल्या तर तालुका स्तरावरती जे पहिलं बक्षीस आहे ते पंधरा लाख रुपये रकमेचं आहे, दुसरं आहे ते बारा लाख रुपये रकमेचं आहे, तिसरं आहे ते आठ लाख रुपये रकमेचं आहे व तालुका स्तरावर दोन आणखी विशेष पुरस्कार दिले जाणार आहेत ते पाच पाच लाख रुपयाचे आहेत. जसं तालुका स्तरावरती हे पुरस्कार वितरण होत आहे तसं जिल्हा स्तरावरती देखील यापेक्षा अधिक रकमेची बक्षीस आहेत, विभाग स्तरावरती बक्षीस आहेत आणि नंतर राज्य स्तरावरती देखील बक्षीस आहेत. राज्य स्तरावरचं पहिलं बक्षीस पाच कोटी रुपये रकमेचं आहे, दुसरं तीन कोटी रुपये रकमेचं आहे आणि तिसरं बक्षीस हे दोन कोटी रुपये रकमेचं आहे.
पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण ह्या बक्षिसासाठी हे काम करणार आहोत अशातला भाग नाही, तर गावामध्ये एक नवचैतन्य निर्माण व्हावं. फक्त प्रशासकीय अधिकारी काम करतायत किंवा लोकप्रतिनिधी काम करतायत असं न दिसता संपूर्ण गाव या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेला आहे. श्रमदान असेल किंवा लोकवर्गणी असेल या माध्यमातून गावातील देखील सुजाण नागरिकांनी जर का याच्यामध्ये सहभाग नोंदवला तर निश्चितपणे हे अभियान एक लोकचळवळ म्हणून समोर येऊ शकतं आणि निश्चितपणे आपल्या गावाचा गौरव होऊ शकतो. बऱ्याचशा वेळा आपल्या गावातील काही लोक बाहेर असतात, त्यांना गावासाठी काहीतरी करायची तळमळ असते, इच्छा असते, ते लोकवर्गणीतून मदत करतील. तर गाव स्तरावरचे जे लोक आहेत ते जलसंवर्धनाची कामं असतील किंवा स्वच्छतेची कामं असतील ते श्रमदानातून करतील. ह्या पद्धतीने जर का सर्वांनी या चळवळीमध्ये सहभाग घेतला तर निश्चितपणे राज्यस्तरावरचं बक्षीस सुद्धा आपल्या टप्प्यात आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की सर्व गावांनी, सर्व ग्रामपंचायतींनी, सर्व सरपंचांनी, लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनी सुद्धा हिरिरीने सहभाग नोंदवावा. या अभियानासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.